नमस्कार, Cooking With Meera आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे मिरचीचे पकोडे. मिरचीचे पकोडे बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी दाखवते. शंभर ग्रॅम मिरची घेतली, बेसन, मीठ, लाल तिखट आणि हळद. मिरची ना ही आपल्याला ना अशी उभी कापून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ना मिरच्या, सगळ्या मिरच्या अशाच कापून घ्यायच्या. चला आता आपण आहे ना मिरचीमध्ये भरण्यासाठी ना एका वाटीमध्ये ना चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट. आता आहे ना आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. आता आहे ना आपल्याला मिरचीमध्ये आहे ना हे आपण मिक्स केलेलं आहे ना मीठ आणि मिरची मिरचीमध्ये भरून घ्यायची. अशा प्रकारे ना आपल्याला सगळ्या मिरच्या अशा भरून घ्यायच्या. सगळ्या मिरच्या आपल्या भरून झाल्या. आता ह्या बाजूला ठेवून घेऊ. एक बाउल घेतला, आता त्यात आहे ना आपण बेसन टाकून घेऊ. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं पाणी टाकून आहे ना आपण आहे ना पीठ भिजवून घेऊ. हे पीठ आहे ना आपण भज्याला पीठ भिजवतो ह्या पिठासारखं पीठ भिजवायचं आपल्याला. थोडासा आहे ना बेकिंग सोडा घेतला, एकदम थोडासा घेतला. सोड्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे आपला सोडा आहे ना सगळीकडं चांगला मिक्स होतो. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आहे ना बेकिंग सोडा मिक्स करून घ्यायचा. आपलं हे बेसन आहे ना भिजतो तोपर्यंत आहे ना आपण तेल तापवायला ठेवू. ह्या मिरच्या आहे ना आता आपल्याला आहे ना अशा पिठामध्ये भिजवून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आहे ना सगळ्या बाजूनी मिरची भिजवून आहे ना तेलामध्ये सोडून घ्यायची. मिरचीची एक बाजू आहे ना आपल्याला आहे ना चांगली भाजून झाली. आता आपल्याला आहे ना मिरची पलटी करून घ्यायची. दोन्ही बाजूने आपले पकोडे छान भाजले गेले. आता आहे ना आपण आहे ना हे काढून घेऊ. तुम्हाला माझे मिरचीचे पकोडे आवडले असले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखे मिरचीचे पकोडे करून बघा.